इंधन टँकर चालकांच्या संपाबाबत मनमाडमध्ये पुन्हा आता बैठकीला सुरुवात झालेली आहे. कंपनी अधिकारी आणि प्रशासन यांची ही एकत्रित बैठक सुरू झालेली आहे आणि या बैठकीला BPCL, HPCL, Indian oil, gas प्रकल्प अधिकारी, तहसीलदार, पुरवठा अधिकारी उपस्थित आहेत. कालही एक बैठक झाली होती, मात्र या बैठकीमध्ये काल कुठलाही तोडगा निघाला नाही, त्यामुळे आज पुन्हा एकदा ही बैठक आता सुरू झालेली आहे. अधिकारी, संपकरी चालक यांची ही बैठक सध्या सुरू आहे. या संपावर तोडगा निघावा यासाठी बैठकीमध्ये प्रयत्न सुरू आहेत. हिट अँड रन संदर्भात माहिती अधिकारी सध्या देतात, त्यामुळे आजच्या या बैठकीमध्ये इंधन टँकर चालकांच्या संपावर काही तोडगा निघतोय का याकडे संपूर्ण राज्याचं आणि जनतेचं लक्ष आहे. आमचे प्रतिनिधी निलेश वाघ सध्या आपल्याबरोबर जोडले गेले. तपशील बैठकीसंदर्भातले त्यांच्याकडून आणखी जाणून घेऊया. निलेश, ही महत्त्वाची बैठक सध्या सुरू आहे, संपूर्ण राज्यातल्या नागरिकांचं लक्ष या बैठकीकडे आहे. काही तोडगा निघतोय का?
चूक झालेली आहे किंवा आमच्याकडनं चूक झाली म्हणण्यापेक्षा माझ्या गाडीला आता सध्या
काय नेमकं बैठकीतून तपशील येतात?
नक्कीच अनुपमा, आपण जर बघितलं तर हिट अँड रन प्रकरणी चालकांमध्ये तीव्र अशा भावना आहे आणि कालपासून हा जो संप सुरू झालाय त्यामुळे उत्तर महाराष्ट्र राज्यातले जे टँकर इंधन पुरवठा करणारे संप सुरू असल्यामुळे इंधनाची तुटवडा निर्माण झाल्यामुळे आता महसूल विभागाचे अधिकारी, कंपनीचे अधिकारी आणि चालक तसेच पोलीस अधिकारी अशी एक संयुक्त बैठक या ठिकाणी सुरू आहे आणि अधिकारी च्या वतीने चालकांची समजूत काढली जाते, कायद्यासंदर्भात माहिती दिली जाते, जनजागृती केली जाते आणि हा संप मागे घ्यावा अशी त्यांना विनंती केली जात आहे. दोन्ही बाजूने आता चर्चा सुरू आहे. चर्चेतून काय तोडगा निघतो याकडे आता लक्ष लागलं.
खरंय निलेश, धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी. आणि या बैठकीमध्ये काय तोडगा निघतोय याकडे लक्ष आहे, आपण जरूर लक्ष ठेवून राहू. आपल्याकडून या संदर्भातली माहिती वेळोवेळी जाणून घेत राहू. निलेश वाघ आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते. तर या बैठकीला आता BPCL, HPCL, Indian oil, gas प्रकल्प अधिकारी, तहसीलदार, पुरवठा अधिकारी उपस्थित आहेत.
केस आहे या हिट अँड रन म्हणजे ज्यांनी एखाद्याने ऍक्सिडेंट करतात असं तुम्ही खूप वेळा बघितलं असेल. आणि हा फक्त कायदा ॲज अ ड्रायव्हर तुम्ही ट्रान्सपोर्टचे ड्रायव्हर आहेत म्हणून तुम्हालाच लागू आहे अशातला भाग नाही. मी जर चुकीचा असेल तर पण लागू आहे, बाळासाहेबांना पण लागू आहे, सगळ्यांना, तहसीलदार साहेबांना सुद्धा लागू आहे.